श्रीक्षेत्र औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचा आढावा पालक सचिव रिचा बागल सर्वसमावेशक विकास आराखडा तयार करण्याच्या दिल्या सूचना हिंगोली दिनांक 12 महाराष्ट्रातील प्रमुख ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रापैकी असलेल्या श्रीक्षेत्र औंढा नागनाथच्या सर्वांगीण विकासासाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्याचा वित्त विभागाच्या प्रधान सचिव तथा जिल्ह्याच्या पालक सचिव रिचा बागल यांनी ऑनलाईन बैठकीत सविस्तर आढावा घेतला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता DJ Potre, संस्थानाचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे, जिल्हा नियोजक अधिकारी अनिता लव्हारे, सहाय्यक जिल्हा नियोजक अधिकारी गंगो चितळे, भारतीय पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे, वास्तुविशारद प्रदीप देशपांडे यांच्यासह संबंधित विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत औंढा नागनाथ परिसरातील पायाभूत सुविधा, भाविकांसाठी आवश्यक सुविधा, वाहतूक व्यवस्था, भक्तनिवास, स्वच्छता, सौंदर्यीकरण, परिसर विकास तसेच पर्यावरणपूरक विकास यावर विशेष चर्चा करण्यात आली. तसेच याचा आराखडा तयार करताना जिल्हाधिकारी व सर्व संबंधितांनी सोमवारी औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राला भेट देऊन या ठिकाणी विकास तीर्थ कामे करण्याबाबत अभ्यास करावा. तसेच देशातील व राज्यातील इतर तीर्थक्षेत्राचा अवलोकन करून जागतिक दर्जाचे उत्तम तीर्थस्थळ बनवण्यासाठी सर्वसमावेश विकास आराखडा तयार करावा, अशा सूचना पालक सचिव रिचा बागल यांनी दिल्या. भाविकांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी प्रस्तावित विकासकामांमध्ये विलंब होता कामा नये. धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटक दृष्टिकोनातून या तीर्थक्षेत्राचा योग. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.
बरं, तालुका?
तालुका जिल्हा परभणी.
बरं, सकाळी किती वाजता बारीला लागला?
बारीला लागलो सकाळी 7 वाजता, आता वाजले 3.
बरं, आता आणि किती कालावधी लागेल तुम्हाला?
अजून अर्धा एक तास लागते.
तुम्ही लोहा.
लोहा.
काय नाव तुमचं?
नामदेव चांगली.
बरं, किती वाजता सकाळी बारीला लागला?
7:30ला, 7:30 वाजता लागल्या होत्या.
बरं, आता किती वाजता आणि तुम्हाला वेळ लागेल?
अजून 10 मिनिटं झालेत आता.
आणि किती अवधी लागेल?
अर्धा तास लागेल अजून.
बरं, किती वाजता लागला सकाळी वारी?
सकाळी 6 वाजता.
6 वाजता लागला. आणि किती अवधी लागेल तुम्हाला?
आणखी 1-1.5 तास लागतो.
म्हणजे अंदाजे किती वेळ लागला?
बघा आता 6 वाजता.
6 तास लागला.
6 ते 6, 12 तास.
12 तास लागला.
जालनाहून आलो आम्ही.
बरं, कधी आला तिथं?
12 वाजता आलो.
बरोबर. दर्शन रांगेमध्ये किती वाजता लागला?
दर्शन रांगेमध्ये 12:15 वाजल्यापासून लागलो.
आता किती तास झाले तुम्हाला दर्शनाला?
आता रांगेमध्ये येऊन आम्हाला 2.5 तास झाले.
ही कुठली रांग आहे तुमची?
ही 5ची रांग.
5ची रांग आहे. आणि किती कालावधी लागेल साधारण?
साधारण 1 तास लागेल.
आणखी 1 तास लागेल.